तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथे पोलिसांनी मोठी कारवाई करत MD ड्रग्जचा साठा जप्त केला होता. या कारवाईत पोलिसांनी 2.5 लाख रुपये किमतीच्या 59 पुड्या ड्रग्जच्या जप्त केल्या होत्या. त्यानंतर आता बार्शी शहरापासून 5 किलोमीटर अंतरावर बार्शी परांडा रस्त्यावर अंमली पदार्थ विक्रीसाठी येत असल्याची माहिती समजताच बार्शी पोलिसांनी सापळा रचून पेट्रोल पंपासमोर थांबलेल्या कारवर छापा टाकत मोठी कारवाई केली आहे. पोलिसांनी केलेल्या कारवाईनंतर बार्शी शहर पोलीस ठाण्यात अंमली पदार्थ विरोधी कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. या कारवाईत 2 लाख रुपयांचे मॅफ्रेडॉन, गावठी पिस्तूल, 3 जिवंत राऊंड, रोख 8,000 रुपये, कार असा 13 लाख रुपयांचा ऐवज जप्त केला असून तिघांना अटक करण्यात आली आहे. बार्शी पोलिसांनी गुरुवारी 17 एप्रिल रोजी रात्री 11:15च्या सुमारास ही कारवाई केली. या कारवाईत असद हसन देहलूज वय 37 राहणार पल्ला गल्ली, परांडा, जिल्हा धाराशिव, महफूज मोहम्मद शेख वय 19 राहणार बावची, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव, सरफराज उर्फ गोल्डी अस्लम शेख वय 32 राहणार काझी गल्ली, कसबा पेठ, बार्शी, जिल्हा सोलापूर अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. पोलीस उपनिरीक्षक उमाकांत कुंजीर यांनी फिर्याद दाखल केली आहे.
काल दिनांक 17/4/2025 रोजी आम्हाला गोपनीय माहितीद्वारे माहिती भेटली की परांडा येथून आपल्या बार्शी रोडने एक मॅफेड्रॉन MD सारखा पदार्थ विक्रीकरता एक गाडी आणि एक माणूस येत आहेत. तर त्या अनुषंगाने आम्ही त्याबाबतची माहिती पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी तसेच अपर पोलीस अधीक्षक यावलकर सर यांना माहिती देऊन सदर कारवाईकरता PI Kukde तसेच PSI Kunjir यांना सांगून सदरची DB team ही तयार करून तिथे सापळा रचवला होता. त्या सापळ्यामध्ये संध्याकाळच्या सुमारास एक व्हाईट रंगाची कार व त्याच्यामध्ये 3 इसम बसून आलेले दिसले व त्याच्यामध्ये आम्ही त्यांची झडती वगैरे घेतली. तर झडतीमध्ये मॅफेड्रॉन MD सारखा पदार्थ व तसेच एक पिस्टल व राऊंड त्यांच्याकडून जप्त करण्यात आलेले आहे. त्याबाबत त्यांच्याकडे अधिक विचारपूस करीत आहोत, तपास चालू आहे. आत्ताच काही सांगता येणार नाही तुळजापूरचं आणि हे धागेदोरे एकच आहेत का, पण भविष्यात जर आले तर आपण हे करू.